धोकादायक गुलमोहर झाड दुचाकीवर पडून दोन युवकांचा मृत्यू झाल्याची घटना सोमवारी रोजी दुपारी सव्वा तीन वाजता सातपूर ई एस I मैदान येथे घडली आहे. सातपूर पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार गौरव रिपोटे वयवर्ष एकवीस, सम्यक भोसले वयवर्ष बावीस, दोन्ही युवक राहणार मालधक्का रोड, गुलालवाडी, नाशिक रोड येथे राहत होते. सोमवारी दिनी दुपारी सव्वा तीन वाजता ॲक्टिवा गाडीने सातपूर परिसरातून जात होते. सातपूर औद्योगिक वसाहती असलेल्या सातपूर एस I मैदान येथील क्लब हाऊस बाहेरील धोकादायक गुलमोहराचे झाड अचानक गाडीवर पडल्याने दोन्ही युवकाच्या डोक्यावर मार लागल्याने गंभीर जखमी झाले. एकशे आठ ॲम्ब्युलन्स येण्यात विलंब होत असल्यामुळे नागरिकांनी तत्काळ छोटा हत्तीमध्ये त्यांना जिल्हा शासकीय रुग्णालयात दाखल केले. उपचारादरम्यान डॉक्टरांनी गौरव रिपोटे यास मृत घोषित केले. दुसरा युवक सम्यक भोसले यास खासगी रुग्णालयात दाखल केले असता उपचारादरम्यान त्याचाही मृत्यू झाला आहे. दोघेही युवक लहानपणीचे जिवलग मित्र असून नाशिक रोड येथे राहणारे होते. एकाच दिवशी त्यांचा मृत्यू झाल्याने परिसरात हळहळ व्यक्त होत आहे. जीवघेणा धोकादायक झाडांकडे प्रशासनाचे दुर्लक्ष, दोन वर्षात अनेक बळी, आता किती बळी गेल्यावर झाडे काढणार असा संतप्त सवाल नागरिक करीत आहे. अकरा एप्रिल वीस पंचवीस सोमेश्वर बसस्टॉपजवळ मोराचे झाड पडून दुचाकीवरून जाणाऱ्या अलका सोनवणे या महिलेचा मृत्यू झाला होता. अकरा जून दोन हजार बावीस सातपूर I T I सिग्नलवर रिक्षावर झाड पडून शैला पटणी वय वर्ष बावन्न व रिक्षाचालक पोपट सोनवणे याचा मृत्यू झाला. सव्वीस जून दोन हजार चोवीस शिवाजीनगर पाझर तलावाजवळ युवक झाड पडून मृत्यू झाला आहे, तर काही कायमचे अपघातात अपंग झाले आहे. यात गाड्यांचे व मालमत्तेचे नुकसान झाले आहे. मनपा उद्यान विभाग काय कारवाई करणार हे बघणं महत्त्वाचं ठरणार आहे. Lokshastra Newsसाठी बंटी आडाव, सातपूर.